नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. VWP आणि विनायकराज प्रतिष्ठान आयोजित होळी फेस्टिवल 3 उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात सुमारे 2000 तरुण तरुणींनी सहभाग घेत रंगपंचमीचा आनंद लुटला. VWP आणि विनायकराज प्रतिष्ठान आयोजित होळी फेस्टिवल 3 उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात सुमारे 2000 तरुण तरुणींनी सहभाग घेत रंगपंचमीचा आनंद लुटला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पुण्याचे गोल्डन मॅन सनी वाकचौरे आणि बंटी गुजर हे उपस्थित होते. यावेळी प्रतिष्ठानतर्फे गोल्डन गाईज NGOला 1 लाख रुपयांची देणगी देण्यात आली. प्रतिष्ठानतर्फे 2017 पासून नगरमध्ये होळी फेस्टिवल आयोजित केला जातो. यावर्षी संजोग हॉटेलमध्ये हा फेस्टिवल आयोजित करण्यात आला होता. या फेस्टिवलमध्ये सुमारे 2000 तरुण तरुणी सहभागी झाल्या होत्या. तर या कार्यक्रमात सप्तरंगांची उधळण करत तरुणाईने विविध गाण्यांवर ताल धरला होता. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विपुल वाखुरे, विनय वाखुरे, पवन पारिक, जसवीन पहुजा, सावन छाबरा, फैजान जहागीरदार, नरेन छाबरिया, ओंकार बिहानी, अनिल लगड, संदीप चौधरी आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार. प्रथमतः सर्व नगरवासियांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी होळीचा महोत्सव हा संजोग लॉन येथे भरवण्यात आला होता. त्यासाठी 2000 ते 2500 लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. आम्ही एकही फ्लेक्स न लावता, काही न करता फक्त सोशल मीडियावरून आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की हा कार्यक्रम संजोग लॉन येथे ठेवण्यात आला आहे, तरी लोकांनी एवढा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी नगरवासियांचा प्रथमतः आभार मानतो. व यासाठी संजोग लॉनसाठी संजोग लॉनचे मालक प्रदीप शेठ पंजाबी यांनी आम्हाला संजोग लॉन हे मोफत, आम्ही एक चांगलं काम करतोय त्यासाठी त्यांनी मोफत आम्हाला संजोग लॉन येथे उपलब्ध करून दिले, त्यासाठी त्यांचे आभार मानतो. व या कार्यक्रमासाठी आमचे मित्र पुण्याचे गोल्डमॅन व film producer golden guys NGO ज्यांची आहे खूप प्रसिद्ध भारतामध्ये, त्यांचे सनी नाना वाकचौरे व बंटी गुजर हे येथे या कार्यक्रमासाठी यांनी भेट दिली. तर ते आले असताना आम्ही त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही त्यांना 1 लाख रुपयाचे NGOला त्यांना मदत केली. त्यासाठी त्यांनी हे चेक वगैरे काही घेत नव्हते, पण आम्ही त्यांना म्हटलं की नाही, आम्हाला तुमच्या NGOसाठी काहीतरी करायचं आहे, त्यासाठी आम्ही त्यांना 1 लाख रुपयाची देणगी यासाठी देण्यात आली त्यांच्या NGOसाठी. तर आम्ही हा 2017पासून नगरमध्ये होळी महोत्सव सर्वप्रथम आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने विनायक राजा प्रतिष्ठानच्या वतीने सुरू करण्यात आला. तर ह्याही वर्षी आम्ही दरवर्षी नवीन ठिकाणी व नवीन कार्यक्रम आम्ही असं आमच्या ग्रुपच्या वतीने सर्व मित्रपरिवारांनी ठरवले होते की दरवर्षी हा कार्यक्रम नवीन ठिकाणी करायचा, जेणेकरून नवीन ठिकाणी लोक येतील, त्याच त्याच ठिकाणी नाही करायचे असं आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने ठरवले होते. त्याही 2017मध्ये आम्ही शेंडी येथे कार्यक्रम केला, 2018मध्ये बंदर लॉन येथे केला, त्यावेळेस त्यांनी भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. 2019मध्ये ह्या वर्षी आम्ही संजोग लॉन येथे केला. तर लोकांचं आमच्यावर प्रेम आहे असंच राहू द्या. व याही पुढच्या वर्षी आम्ही ह्याही निमित्ताने चांगला उपक्रम आणखी चांगला आम्ही या ठिकाणी VWP present व विनायक राजा प्रतिष्ठान आम्ही तुमच्यासाठी नगरवासियांसाठी घेऊन येऊ. यासाठी आमचे विनायक राजा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आमचे बंधू विनय वाखुरे पाटील, तसेच आमचे मार्गदर्शक पवन पारीख, सावंजी छाबरा यांनी अतिशय चांगल्या प्रतीने नियोजन केले व आमचे ग्रुपचे सदस्य अनिल लगड, जसवीन पौजा, जे की आमच्या गणपती उत्सवाचे अध्यक्ष आहेत, जसवीन पौजा व अनिल लगड यांनी चांगले खूप प्रयत्न केले व त्यानिमित्ताने नरेन छाबरे असेल, ओमकार बियाणी असेल, असे खूप संदीप चौधरी असेल, सर्व मित्रपरिवारांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला व चांगली मदत केली. त्यामुळे हा प्रोग्राम अतिशय सक्सेस नगरमध्ये हाच कार्यक्रम फक्त होळी फेस्टिवल 3.0 VWP present व विनायक राजा प्रतिष्ठान आयोजित हा कार्यक्रम सक्सेस झाला. व त्या Ahmednagar घडामोडी हे आम्हाला मीडिया पार्टनर होते व ॲड शेरीचे करण वाघमारे हेही आम्हाला मीडिया पार्टनर होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पवन पारीख. आम्ही दरवर्षी रंगपंचमीचा कार्यक्रम साजरा करतो VWP Vinayak राजा प्रतिष्ठान अंतर्गत. याचं कारण सगळ्यात मोठं हे का जी आपली संस्कृती विलुप्त होत चालली आहे त्या संस्कृतीला वाचवणं आणि काहीतरी नवीन करणं, Ahmednagar शहरात काहीतरी नवीन करणं. आजपर्यंत होळी हा फेस्टिवल कुणीच मनवला नव्हता, तो मनवायला चालू केला आहे विनायक राजे प्रतिष्ठान हे मी गर्वाने सांगू शकतो. ठीक आहे, नंतर लोकांनी खूप केलं, प्रयत्न केलं, कोणी सक्सेस झालं कोणी नाही झालं, ते मी याच्यावर बोलणं चुकीचं आहे. पण मी सर्वांचे आभार यासाठी मानतो का आम्हाला भरभरून जे प्रेम देताय तुम्ही, जे आज नगरमधले यूथ आहेत किंवा थोरले मोठे सर्वांनी आम्हाला एवढं चांगलं मार्गदर्शन आणि एवढं चांगलं आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि याच्या पुढेही असेच धार्मिक, सांस्कृतिक आणि आज आमच्या विनायक राजे प्रतिष्ठानचं एक मुख्य वैशिष्ट्य आहे का तुम्ही त्या दिवशी जर स्टॉल आपल्या ह्याच्या स्टेजवर बघितलं असेल तर सर्व धर्माचे मित्र होते आमचे, हिंदू होते, मुस्लिम होते, ख्रिश्चन होते, सर्व धर्माचे मित्र होते. आम्ही जो पण कार्यक्रम करतो तो धर्मासाठी नसून जी आपली संस्कृती आहे त्याला वाचवण्यासाठी करतो. आणि लोकांना एक अवेअरनेस आलं पाहिजे का आपले जे हे सण आहेत हे सर्वांनी मिळून, म्हणजे हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, हे सर्व भारतीय आहेत आणि त्या भारतीयांनी जे पण सण आहेत, आज आम्ही रंगपंचमी साजरा केला, उद्या ईद असेल तर आम्ही स्वतः उभे राहतो. आणि मी एकटा नाही, विपुल, विनयजी, सगळे आम्ही सर्व मिळून आमचे मित्र आहेत, अर्शान, नंतर काका जागीरदार, हां फैजान शेठ जागीरदार, म्हणजे खूप मित्र आहेत, बंटी गायकवाड, हे सर्व मित्र आहेत ज्यांनी आम्हाला खूप मदत केली. जे काही ख्रिश्चन आहेत, मुस्लिम आहेत, सर्वांनी आम्हाला मदत केली. त्यांचं एकच म्हणणं आहे, पवनजी, विपुलजी, तुम्ही जे कार्यक्रम करता यात आम्हाला पण इन्व्हॉल्व करा, आम्हाला पण खूप इंटरेस्ट आहे. पण आम्ही काय विचार करतो, आज तुम्ही तिथलं जर बघितलं असेल सर्वांनी कलर खेळला, असं काही मग कोणी म्हणत नाही का आम्हाला चालत नाही, काय नाही काय नाही, सर्वांनी मन मोकळ्यापणाने तो कार्यक्रम एन्जॉय केला. आणि मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो. मी पवन पारीख, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, ATV news, Ahmednagar.